जय हिंद. मी ब्रिगेडियर हेमंत महाजन. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे Donald Trump यांनी जे भारताविरुद्ध जे टॅरिफ वॉर सुरू केलेलं आहे त्याची सध्याची परिस्थिती काय आहे, भारतासमोर सध्या संकट काय उभं आहे, भारत नेमकं काय करतो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये काय करायला पाहिजे आणि याच्या पुढे येणाऱ्या काळामध्ये अजून काय घडू शकतं, अशा सगळ्या बाबींचा आज आपण विश्लेषण करू. सर्वात पहिले आपल्याला टॅरिफ वॉर किंवा आयात कर युद्ध याचा अर्थ कळायला पाहिजे. याचा अर्थ थोडक्यात असा होतो की ज्या वेळेला दोन देशांमध्ये व्यापार होतो तर त्यावेळेला आपण ज्या गोष्टी अमेरिकेला विकतो तर त्याच्यावरती आता अमेरिकेने 50% tariff म्हणजे आयात कर लावलेला आहे. याचा अर्थ आपण तर 100 रुपयाला एखादी गोष्ट जर विकली अमेरिकेला तर अमेरिकेच्या लोकांना विकत घ्यायला त्याला 150 रुपये पडतील, म्हणजे त्याची किंमत ही प्रचंड वाढेल. तर हे टॅरिफ वॉरचं मुख्य एक अतिशय वैशिष्ट्य आहे की अमेरिकेशी व्यापार करण्याकरता आपल्याला खूप त्रास होणार आहे आणि America in terms of export म्हणजे आपण निर्यात जी आपण करतो त्यामध्ये भारताचा नंबर 1 देश आहे. जवळजवळ 65 अब्ज डॉलर एवढं सामान प्रत्येक वर्षी आपण अमेरिकेला निर्यात करतो आणि याच्यावरती जर 50% कर लागला तर आपली निर्यात ही कमी होईल, कारण किमती प्रचंड वाढतील, अमेरिकन लोक ते घेणार नाहीत, जिथे स्वस्त असतं तिथून ते घेण्याचा प्रयत्न करतील आणि यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेचं नुकसान होईल. <clears throat> आपण थोडक्यामध्ये पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये एक आढावा घेऊया की टॅरिफ वॉर हे सुरू कसं झालं, त्याच्यात वेगवेगळी पावलं Donald Trump यांनी कशी घेतली आणि भारताने त्याला कसं प्रत्युत्तर दिलं. नंबर 1, आपल्याला आठवत असेल की फेब्रुवारीमध्ये Donald Trump हे राष्ट्रपती झाले आणि लगेच त्यांनी सांगितलं की अमेरिकेच्या जी व्यापारपेठ आहे, बाजारपेठ आहे, त्याचा गैरफायदा बाकीचे देश उठवत आहेत आणि त्यामुळे त्यांना कोणीही अमेरिकेमध्ये गोष्ट बनवायला तयार नाही आणि अमेरिकेचं जे ट्रेड डेफिशिट आहे हे खूप वाढलेलं आहे. आणि आपण फक्त लक्ष सध्या केंद्रित करू भारत आणि अमेरिकेच्या मधल्या व्यापाराविषयी. आपण अमेरिकेला जास्त गोष्टी निर्यात करतो, अमेरिकेकडून आपण कमी गोष्ट आयात करतो, तर त्याच्यामुळे आपलं जे ट्रेड सरप्लस आहे हे जवळजवळ 20-25 अब्ज डॉलर्स एवढं आहे. म्हणजे आपण अमेरिकेच्या व्यापारपेठेचा फायदा चांगल्या पद्धतीने उठवलेला आहे आणि आपण त्यांच्याकडनं डॉलर्स घेतो आहे, परंतु आपण त्यांच्याकडनं जेवढ्या गोष्टी आयात व्हायला पाहिजे तेवढ्या करत नाही.
आता थोडक्यामध्ये हे जे Donald Trump यांचं जे टॅरिफ वॉर होतं याचा उद्देश काय होता? उद्देश 2-3 म्हणता येईल. एक तर इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट प्रत्येक देशाची इक्वल व्हायला पाहिजे, नंबर 1. दुसरं, सगळ्यांनी ज्या गोष्टी मॅन्युफॅक्चर करायच्या त्या अमेरिकेत करायला पाहिजे. तिसरं, त्यांनी अमेरिकेची जी हेगेमनी आहे म्हणजे जे वर्चस्व आहे ते मान्य करायला पाहिजे. हे थोडक्यात असं ते सुरू झालं होतं. आपल्याला आठवत असेल की फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये आपले पंतप्रधान Narendra Modi जी तिकडे गेले होते आणि आपण एक पहिला देश होतो ज्यांनी अमेरिकेशी व्यापाराच्या विषयी FTA म्हणजे फ्री ट्रेड अग्रीमेंट करता बोलणी सुरू केली होती. आणि त्यावेळेला एक अशी आशा निर्माण झाली होती की भारत आणि अमेरिकेमध्ये फ्री ट्रेड अग्रीमेंट होईल आणि ज्याच्यामुळे आपली सगळी संकट दूर होतील आणि आपला जो व्यापार आहे अमेरिकेशी हा $500 बिलियन एवढा होईल. म्हणजे $65 बिलियन सध्याचा जो आहे आणि एक 40 बिलियन डॉलर ही आयात आहे, मी $100 बिलियन हा सध्याचा व्यापार आहे, तर तो 500 म्हणजे 5 पटीने वाढेल अशी अपेक्षा होती. आशा खूप होत्या, परंतु हळूहळू मात्र सिच्युएशन गडबड व्हायला लागली. पहिले Donald Trump यांनी सगळ्या देशांवरती टॅरिफ लावायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये मेक्सिको असो की कॅनडा असो की युरोपियन युनियन असो की चीन असो, आणि पहिले पुष्कळ दिवस आपण या टॅरिफ, हे जे ट्रम्पचं जे टॅरिफ वॉर चाललेलं होतं, आयात कर वाढवणं, त्याच्यापासून आपण दूर होतो आणि आपल्याला खूप फायदा होत होता. परंतु अचानक Donald Trump यांचं डोकं फिरलं. मी अतिशय काळजीपूर्वक हा शब्द वापरतो आहे, कारण Donald Trump नेमकं काय करतात हे त्यांचं त्यांनाच माहिती नसतं आणि लॉजिक म्हणजे काहीतरी विश्लेषण करून काही निर्णय घ्यायचा ही क्षमता त्यांच्याकडे अजिबात नाही. ते अतिशय म्हणजे एक विक्षिप्त स्वभावाचे व्यक्ती आहेत आणि त्यांच्या मनात जे येतं ते त्याप्रमाणे ते निर्णय घेतात आणि त्यांना कुठल्याही तज्ञाचा जो निर्णय असतो तो कधीही मान्य नसतो. तर त्याच्यामुळे त्यांना काहीही गोष्ट समजवणं हे अतिशय कठीण असतं. तर थोडक्यामध्ये त्यांनी काय केलं तर 30 जुलैला त्यांनी अचानक सांगितलं की भारतावरती आम्ही 25% आयात कर म्हणजे टॅरिफ लावतो आहे. हा भारताकरता एक मोठा शॉक होता, कारण आतापर्यंत Donald Trump यांचे बहुतेक सगळ्या देशांशी व्यापार करार झालेले आहेत. म्हणजे खास तर युरोपियन युनियन आहे, जपान आहे, कोरिया आहे, इन्क्लुडिंग चीन. चीनवरती ते 19 किंवा 20% फक्त आयात कर किंवा टॅरिफ हा लावतायत. मात्र अचानक त्यांचं डोकं फिरलं आणि ते म्हणाले की भारतावरती आम्ही 25% आयात कर लावणार. म्हणजे आता भारताच्या गोष्टी आपण ज्या निर्यात करतो अमेरिकेला, त्या आपल्याला एक फार मोठा धोका किंवा तोटा नुकसान सहन करावा लागेल, कारण आपण एवढ्या महागड्या गोष्टी अमेरिकन लोक आपल्याकडनं घेणारच नाहीत आणि याच्यामुळे आपला व्यापार जो आहे म्हणजे निर्यात जी आहे ती कमी होईल. म्हणजे आत्ता या क्षणाला भारत जो एक अमेरिकेचा अतिशय चांगलं मित्र राष्ट्र होतं आणि सुरुवातीचे 3-4 महिने भारतावरती काहीच कुठल्या प्रकारचा कर नव्हता, आता अचानक भारतावरती सर्वात जास्त आयात कर किंवा tariffs हे डोनाल्ड ट्रम्पने लावलेलं आहे. आता हे कशा करता, हे याला कारण काय, तर त्यांचं म्हणणं आहे की भारत आपलं तेल russia कडनं कच्चं तेल घेतो, विकत घेतो आणि russia युक्रेन युद्धाला मदत करतो आहे. आता मी जास्त डिटेलमध्ये जात नाही, परंतु russia युक्रेन युद्धामध्ये पहिले Donald Trump यांचं म्हणणं होतं की युक्रेननी हे युद्ध सुरू केलं, ते पहिले russia च्या बाजूने होते. ते म्हणाले की russia युक्रेन वॉर आम्ही एका दिवसात थांबू, कारण त्यांची मुख्य इच्छा काय होती, हे युद्ध थांबवायचं आणि तिथे जे रिकन्स्ट्रक्शन म्हणजे जे नुकसान झालेलं ते आता पुन्हा भरून यावं लागेल, याकरता नवीन घरं बांधली जातील, नवीन रस्ते बांधले जातील, नवीन पूल बांधले जातील. तर हे सगळे रिकन्स्ट्रक्शनचे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत ते अमेरिकेच्या कंपन्यांना मिळतील आणि अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेची भरभराट होईल अशी त्यांची संकल्पना होती. आणि तेच त्यांचं इस्रायल, हमास, हिजबुल्ला आणि मिडल ईस्टच्या क्रायसिस विषयी सुद्धा होतं की तिथे जर युद्ध थांबलं तर पुन्हा रिकन्स्ट्रक्शन सुरू होईल आणि ज्यामुळे अमेरिकेला मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळतील, हा त्यांचा मुख्य उद्देश होता. आता त्यांनी भारत russia कडनं तेल घेतो ही गोष्ट खरी आहे, परंतु russia कडनं सर्वात जास्त तेल जे आहे ते चीन घेतो. मग त्यांनी चीनवरती आयात कर का नाही लावला, त्याचं त्यांच्याकडे काही उत्तर नाही. मग दुसरा जो राष्ट्र जे आहे urope, युरोपचे देश बघितले तर ते जवळजवळ 100 अब्ज डॉलर्सचं तेल हे russia कडनं घेतात आणि सध्या urope आणि russia मध्येच युद्ध सुरू आहे, म्हणजे युक्रेन आणि russia मध्ये. तर त्यांच्यावरती तुम्ही आयात कर का नाही लावला, तर त्याकरता त्यांच्याकडे कुठलंही उत्तर नाही. म्हणजे आपण त्यांना काही सांगण्याचा प्रयत्न करतो की तुमचं हे करणं चुकीचं आहे आणि तुम्ही जो नियम आहे सगळ्यांना एकसारखे लावायला पाहिजेत, ते काही ऐकायला तयार नाहीत. तर आता सध्या म्हणजे हे जे आयात कर आहे किंवा टॅरिफ वॉर आहे हे भारतासमोर असलेलं अतिशय मोठं असं आर्थिक संकट आहे, याच्याविषयी कोणाच्याही मनामध्ये काही शंका नको. कारण आपण जर अमेरिकेची अर्थव्यवस्था बघितली तर ही 30 अब्ज डॉलरची आहे, 30 ट्रिलियन डॉलरची आहे, माफ करा, 30 ट्रिलियन डॉलरची आहे. नंबर 2ची अर्थव्यवस्था चीन 19 ट्रिलियन डॉलरची आहे. त्यानंतर जे बाकीचे नंबर 3 वरती जर्मनी, नंबर 4 वरती भारत, हे सगळे 4 ट्रिलियन डॉलरच्या आसपास आहे. म्हणजे 3-4 पासून, नंबर 3 पासून नंबर 20 पर्यंत जेवढे 17-18 देश आहे त्यांच्या अर्थव्यवस्था जरी ऍड केल्या तरी त्यांची व्हॅल्यू ही अमेरिकेपेक्षा कमी राहील. याचा अर्थ अमेरिकेची बाजारपेठ ही अतिशय प्रचंड आहे आणि america हे जगाचं एक आर्थिक ग्रोथ असं इंजिन आहे, याच्याविषयी काही शंका नको. आता ज्या वेळेला हे आर्थिक संकट निर्माण झालं तर भारतामध्ये दोन प्रकारचे व्ह्यूज मांडायला सुरुवात झाली. एक तर म्हणजे काही उलट सुलट बोलणारे जे लोक असतात त्यांनी सांगितलं की भारताची अर्थव्यवस्था रसातळाला पोहोचली, भारताची अर्थव्यवस्था डेड आहे, कारण भारताची अर्थव्यवस्था <coughs> डेड आहे असं Donald Trump म्हणत होते आणि काही आपल्या राजकीय पक्षांनी हा मुद्दा पुढे आणला. पण अर्थातच त्यांचं म्हणणं 100% चुकीचं आहे. भारताची अर्थव्यवस्था आज नंबर 4 वरती आहे, म्हणजे नंबर 1 america, नंबर 2 चीन, नंबर 3 जर्मनी, नंबर 4 भारत आणि नंबर 5 वरती ग्रेट ब्रिटन आहे. तर आपली अर्थव्यवस्था मजबूत आहे, तो नंबर 1 भाग झाला. दुसरी गोष्ट, भारताची अर्थव्यवस्था जगामध्ये सर्वात वेगाने वाढणारी मोठी अर्थव्यवस्था आहे. म्हणजे आपला वाढण्याचा वेग हा अमेरिकापेक्षा आणि चीनपेक्षा सुद्धा जास्त आहे. परंतु आता या टॅरिफ वॉरमुळे आपल्याला जो नुकसान होत आहे त्याच्यावरती कसं मात करायची, तर याच्यावरती सरकारने सध्या काय केलं आहे? सरकारचं म्हणणं होतं की आम्ही अमेरिकेचं जे ट्रेड डेलिगेशन येणार आहे त्यांच्याशी वार्तालाप करू आणि निर्णय घेऊ. पण आता डोनाल्ड ट्रम्पने जाहीर केलं की जोपर्यंत भारत russia चं तेल घेणं बंद करत नाही तोपर्यंत कुठलंही ट्रेड डेलिगेशन हे जाणार नाही भारतामध्ये. म्हणजे जे ट्रेडवरती जे निगोसिएशन सुरू होते ते आता पूर्णपणे थांबलेलं आहे. म्हणजे आता तुम्हाला फक्त Donald Trump यांच्याशीच बोलावं लागेल जर तुम्हाला कुठलं पुढचं पाऊल, आर्थिक पाऊल उचलायचं असेल तर. अर्थात <clears throat> भारताने अतिशय म्हणजे प्रॅग्मॅटिक असं धोरण अपनावलेलं आहे आणि पंतप्रधान Narendra Modi यांनी सांगितलेलं आहे की आमचे जे 3 घटक आहेत अर्थव्यवस्थेचे आमच्याकरता ते महत्वाचे आहे. एक आहे शेतकरी, दुसरे आहे फिशरमन आणि तिसरे आहे दूध विकणारे, म्हणजे त्याला आपण म्हणायचं की गोपालन किंवा हे करतात ते. तर यांचे जे इकॉनॉमिक इंटरेस्ट आहे आम्ही अमेरिकेच्या कुठल्याही गोष्टीला आमच्याकडे येऊ देणार नाही, त्याच्यामुळे या 3 घटकांचं नुकसान होईल. आणि दुसरा जो मोठा घटक आहे ते म्हणजे स्मॉल स्केल सेक्टर, त्यांचं पण आम्ही नुकसान होऊ देणार नाही. आणि अमेरिकेला नेमकं तुमच्या फार्मिंग सेक्टरमध्ये एंट्री ही पाहिजे. तर आता आपण याला तयार नाही हे भारत सरकारने सांगितलं, Narendra Modi यांनी पण सांगितलं. आणि नंतर पुढची बातमी आली की आजच पंतप्रधान Narendra Modi आणि russia चे जे प्राईम मिनिस्टर आहेत पुतीन, त्यांची भेट झालेली आहे आणि त्यांनी खूप डिटेलमध्ये चर्चा केली. काही लोकांना असं आता दोन प्रकारचे तज्ज्ञांची मतं समोर येत आहेत. एक म्हणतायत की आता आपण अमेरिकेला सोडावं आणि ब्रिक्स म्हणजे ब्रिक्स नावाचा जो ग्रुप आहे, ब्राझील, russia, India, China, त्याच्यात जावं. पण ब्रिक्स हा अतिशय लहानसा देश आहे, russia कडे मदत करायला फारसं नाही. russia ची जी अर्थव्यवस्था आहे ही नंबर 12व्या किंवा 13व्या नंबरवरती आहे आणि युद्धामुळे ते अतिशय बर्बाद झालेले आहे. तर त्यांच्याशी कोऑपरेशन करून तुमचा आर्थिकदृष्ट्या काहीही फारसा फायदा होणार नाही. त्यांच्याकडनं जेवढं तेल मिळत राहील ते घेत राहावं, परंतु त्यांची अर्थव्यवस्था ही फारच लहान आहे, ही कल्पना पाहिजे. मग दुसरं ब्राझील वगैरे ठीक आहे, परंतु दुसरा जो देश आहे चीन. तर आता आपण चीनच्या बरोबर व्यापार करार करून अमेरिकेला शह देऊ शकतो का? तर त्याचं उत्तर आहे, कोणीतरी अतिशय एका प्रसिद्ध तज्ज्ञांनी म्हटलं होतं, आपल्या समोर दोन बॅड ऑप्शन्स आहेत. मी रिपीट करतो, दोन बॅड ऑप्शन्स आहेत. एक बॅड ऑप्शन म्हणजे Donald Trump जे म्हणतात ते काही प्रमाणामध्ये ऐकावं आणि दुसरा बॅड ऑप्शन म्हणजे चीनच्या बरोबर व्यापार करार करावा. आता चीन हा भारताचा नंबर 1 शत्रू आहे, याच्याविषयी कोणाच्याही मनात शंका नको. चीनला भारताची अर्थव्यवस्था वाढू देण्याची नाही, याच्याविषयी कोणाला शंका नको. आणि आपण जर माझं पॉडकास्ट ऐकत असाल तर आपल्याला आठवत असेल की गेल्या महिन्याभरात चीननी आपल्याला आर्थिकदृष्ट्या किती त्रास दिला आहे. त्यांनी आपले जे बोरिंग मशीन्स होत्या त्या चीनी बंदरात अडकलेल्या आहेत. आपल्याला जे फर्टिलायझर्स आपल्या शेतकऱ्यांना मिळणार होतं ते द्यायला तयार नाहीयेत. रेअर अर्थ जे मिनरल्स असतात जे आपल्या इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्री करता पाहिजे ते द्यायला तयार नाहीयेत. म्हणजे चीन सगळ्या साईडनी आपली आडकाठी करतो आहे. त्यांचा उद्देश सरळ आणि साफ आहे, त्यांना भारताची अर्थव्यवस्था ही वाढू द्यायची नाही. याच्यामुळे भारत चीनचा एक प्रतिस्पर्धी म्हणून पुढे येईल. तर आपण प्रयत्न करू शकतो. आणि आता 30 तारखेला SCO म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन यांची मीटिंग आहे, त्याकरता पंतप्रधान Narendra Modi जात आहेत. परंतु त्यामधून काही फारसं निष्पन्न होईल असं वाटत नाही. एखाद दुसरे छोटे मोठे गोष्टी चीन विकत घेईल, कारण गेले आपण 5 वर्ष किंवा 10 वर्ष जेव्हापासून मोदी सरकार आलेलं आहे, चीन आणि भारतामधला जो व्यापार आहे तो आपण इव्हन आउट करण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्या माहिती करता दरवर्षी चीन भारताला जवळजवळ 120 अब्ज डॉलर्स एवढं सामान निर्यात करतो. पुन्हा नीट ऐका, 120 बिलियन डॉलर्स एवढं सामान आपल्याला निर्यात करतो. आणि आपण चीनला किती सामान पाठवतो तर 20 अब्ज डॉलर सुद्धा नाही. म्हणजे चीन भारताला 5 ते 6 पटींनी जास्त सामान पाठवतो. म्हणजे चीनला फक्त भारताची बाजारपेठ हवे, त्यांना भारताशी इतर व्यापार करायची इच्छा नाही. ते काहीतरी कारण काढून तुम्हाला त्रास देत राहतीलच. मी याच्यामध्ये पाकिस्तानचा मुद्दा आणतच नाही, कारण तो एक वेगळाच विषय होईल आणि पाकिस्तान आता कसा त्रास देतोय तो प्रश्न वेगळाच असेल. परंतु चीनशी तुम्हाला हे म्हणजे अशा प्रकारे व्यापारी समझोता करणं हे जवळजवळ इम्पॉसिबल आहे. Let's hope for the best. At least काही सेक्टरमध्ये चीनशी समझोता होऊ शकतो, खास तर इलेक्ट्रॉनिक सेक्टर आहे आणि काही जे नॉन कोर जागा आहेत तिथे आपण त्यांची फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येऊ देऊ शकतो, तर ते होऊ शकेल. परंतु याच्याशिवाय मग आपल्याला करायला काय पाहिजे? तर याच्याशिवाय जे बाकीचे जे मोठे ट्रेडिंग ब्लॉक्स आहेत, म्हणजे युरोपियन युनियन, यांच्याशी अजून आपली फ्री ट्रेड अग्रीमेंट झालेली नाही, ग्रेट ब्रिटनशी झालेली आहे पण युरोपियन युनियनशी झालेली नाही. आणि तिथल्या अर्थव्यवस्था खास तर फ्रान्स आणि जर्मनी आणि इटाली या मोठ्या आहेत, तर ते लवकरात लवकर करावं, ज्यामुळे युरोपियन युनियनची बाजारपेठ ही आपल्याला मिळेल. आपली व्यापाराची निर्यात जर अमेरिकेला कमी झाली तर आपण ती युरोपला करू शकतो. याच्याशिवाय आपण जर चार्ट बघितला तर याच्यामध्ये आपल्याला दिसतं की जगामधले जे पहिले 25 मोठ्या इकॉनॉमी असलेले देश आहे, मोठ्या अर्थव्यवस्था असलेले देश आहे, या सगळ्यांशी आपली फ्री ट्रेड अग्रीमेंट व्हायला पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला दुसरी नवीन बाजारपेठ मिळेल. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे म्हटलं तर युरोपियन युनियन ही एक मोठी बाजारपेठ झाली, मग मिडल ईस्टचे जे देश आहेत गल्फ वगैरे ती दुसरी बाजारपेठ झाली, साऊथ ईस्ट एशियातले जे देश आहे ती तिसरी बाजारपेठ झाली, क्वाड कंट्रीज म्हणजे ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, जपान ही चौथी बाजारपेठ झाली. मग जे तुमचे जे ईस्ट एशियातले जे देश आहेत खास तर जपान आणि कोरिया ती पाचवी बाजारपेठ झाली. म्हणजे ज्या मजबूत अर्थव्यवस्था आहेत त्यांच्याशी आपण आपला व्यापाराचा हे वाढवायला पाहिजे आणि त्याकरता आपला उद्देश असायला पाहिजे की पुढच्या काही महिन्यामध्ये लवकरात लवकर आपण या देशांशी व्यापार करायला, फ्री ट्रेड अग्रीमेंट करायला पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला जर अमेरिकेची बाजारपेठ गेली तर आपल्याला रिप्लेसमेंट बाजारपेठ ही मिळेल. तर हे आपण करायलाच पाहिजे. दुसरं, आपल्या देशाच्या आत <clears throat> आपली बाजारपेठ पुष्कळ मोठी आहे, तिकडे कन्झम्पशन वाढवायला पाहिजे. ते सरकार करतच आहे, त्यात काही डाऊट नाही आहे. बहुतेक सगळ्या गोष्टी ज्या america आपल्याला देणार नाही त्या आपण मेक इन India खाली भारतात बनवायला पाहिजे. परंतु एक महत्वाचा मुद्दा तरी पण राहतो, अमेरिकेचं काय? आणि याचं उत्तर आहे, काही जण म्हणतात अमेरिकेला धडा, म्हणजे आपले काही असे विश्लेषक होते त्यांनी मोठी भडकाऊ म्हणजे हेडिंग दिली होती आपल्या युट्यूबला की अमेरिकेला धडा शिकवला, अमेरिकेला माहिती नाही की आम्ही केवढे मजबूत अर्थव्यवस्था आहे वगैरे. लक्षात असायला पाहिजे, america हे किंवा डेमोक्रॅटिक कंट्री या चीनपेक्षा कधीही जास्त चांगला पर्याय आहे. तर मला वाटतं आपल्याला काही दिवस Donald Trump यांचं प्रेशर हे सहन करावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला अमेरिकेकरता काही काही गोष्टी आपल्या बाजारपेठेच्या म्हणजे मोकळ्या कराव्या लागतीलच. उदाहरणार्थ आपण 85% तेल हे परदेशातनं घेतो, मी बाहेरनं घेतो, कारण ते भारतात तयार होत नाही. अमेरिकेकडे गॅस आणि कच्चं तेल हे भरपूर आहे, तर त्यांच्याकडनं आपण ते घेऊ शकतो. त्याच्यामुळे आयात आणि निर्यातमध्ये भारत आणि अमेरिकेमध्ये जी तफावत आहे ती कमी होऊ शकेल. तर तो एक भाग झाला. फक्त ॲग्रिकल्चरल कमोडिटीज, फिशरमॅन आणि दूध वगैरे त्याच्यात आपण कुठलीही तडजोड करू शकत नाही, परंतु शक्य झालं तर त्याच्याशी आपल्याला करायला पाहिजे. परंतु अनेकांचं असं म्हणणं आहे की Donald Trump म्हणजे असं आहे की जसं एक मराठीमध्ये म्हण आहे की सुसरबाई तुझी पाठ मऊ, आपण त्यांना थोडंसं कन्सेशन दिलं तर ते अजून जास्त दादागिरी करतात आणि मग पुन्हा ते गोलपोस्ट बदली करतात आणि अजून नवीन अटी घालतात. तर म्हणून आता सध्या लंबा लंबा सास लो आणि डोनाल्ड ट्रम्पना दाखवून द्यायला पाहिजे की आम्ही तुमच्या प्रेशरला बळी पडणार नाही. म्हणजे या प्रकरणाला दोन मुख्य मुद्दे आहेत, एक तर शॉर्ट टर्म आणि दुसरा आहे लॉंग टर्म. तर शॉर्ट टर्म मध्ये पुढच्या काही महिन्यामध्ये काहीतरी रस्ता आपल्याला शोधावाच लागेल भारत आणि अमेरिकेच्या बाबतीत, आणि बाकीच्या अर्थव्यवस्थेची कोऑपरेशन व्हायलाच पाहिजे. आणि लॉंग टर्म मध्ये तर आपल्याला चीनला शह देण्याकरता हे जे वेस्टर्न वर्ल्ड आहे, खास तर urope आणि america वगैरे, हे आपल्याकरता एक मोठे आहे. पण त्याचबरोबर आपण जे ब्रिक्सचे जे इतर कंट्रीज आहे म्हणजे russia, त्यांच्याशी आपण व्यापार करायलाच पाहिजे. जेव्हा जेव्हा russia तुम्हाला स्वस्त तेल देईल ते आपण घेत राहायलाच पाहिजे, कारण त्या स्वस्त तेलामुळे आपण गेले 6 महिने 7 महिने आपल्या तेलाच्या किमती भारतामध्ये वाढू दिल्या नाहीत. तर म्हणजे आपल्याला सगळ्या देशांची आज गरज आहे, तर आणि त्याप्रमाणे आपण सगळ्या देशांशी करार करायला पाहिजे. फक्त Donald Trump त्यांना एक पहिले प्रत्युत्तर अशा करता द्यायला पाहिजे की त्यांना हे दाखवून द्यायला पाहिजे की आम्ही तुमची दादागिरी सहन करणार नाही आणि तुम्हाला जर आमच्याशी करार करायचा असेल तर दोन इक्वल देश या स्तरावरती तुम्हाला करार करावे लागतील. तर म्हणून हे जे निर्णय आहेत हे सगळे निर्णय आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करावं लागेल. म्हणजे थोडक्यामध्ये आपल्याला आपले एक्सपोर्ट्स इतर देशांकरता वाढवावे लागतील, ज्यामुळे काही काळाकरता आपली जी अमेरिकेला निर्यात कमी होईल आयात कर वाढल्यामुळे, ते नुकसान आपण सहन करू शकू. तर हा जो इश्यू आहे हा अतिशय कॉम्प्लेक्स आहे. भारतासमोर तर हे असलेलं सर्वात मोठं आव्हान आहे आणि मला खात्री आहे की आपले अर्थतज्ञ म्हणजे निर्मला सीतारामन असो की पियुष गोयल असो किंवा रिझर्व्ह बँक ऑफ India चे गव्हर्नर असो, हे सगळे एकत्रितरित्या विचार करून यावरती निर्णय घेतील की अमेरिकेला किती बाबतीमध्ये भारताच्या आत येऊ द्यायचं आणि कुठल्या बाबतीमध्ये येऊ द्यायचं नाही. तर आपण बाकी बाबतीत तर त्यांना आत येऊ देऊ शकतो, परंतु डेफिनेटली फार्मर्स, फिशरमॅन आणि मिल्कमॅन यात त्यांना किंवा आणि स्मॉल स्केल सेक्टर याच्यात त्यांना आपण आत येऊ देऊ शकणार नाही. तर हे एक अतिशय कॉम्प्लेक्स डिसिजन आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आपला सरकार यावरती नक्कीच चांगला निर्णय घेईल. मी इथेच थांबतो. जय हिंद.